आदर्श महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन साजरा. श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, सरचिटणीस तथा माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नाम विस्तार येथील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड हे होते. यावेळी डॉक्टर लक्ष्मण बिराजदार, प्राचार्य दत्ता भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थितांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या समतावादी व सामाजिक परिवर्तनाच्या अभिप्रेत शिक्षण व्यवस्थेचे विवंचन केले. डॉक्टर बाबासाहेबांना शिक्षणातून समानतावादी व सुसंस्कारित, जातीय द्वेषविरहित समाज निर्मिती झाली पाहिजे अशी अपेक्षा केली. उच्च शिक्षणातून विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख व जगण्याचे शिक्षण शिक्षण व्यवस्थेने दिले पाहिजे अशी अपेक्षा डॉक्टर गरुड यांनी यावेळी व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर भास्कर शिंदे यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आज चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन. नामविस्तार होऊन जवळपास एकतीस वर्षाचा कालावधी उलटलेला आहे आणि नामविस्तारानंतर अनेक परिवर्तन आणि अनेक बदल झालेले आपण पाहतो आहोत. सुरुवातीच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची सुरुवात जेव्हा केली त्या कालखंडामध्ये या मराठवाड्यामध्ये सात महाविद्यालय होते. आज मितीला दोन्ही विद्यापीठ मिळून जवळपास आठशेच्या आसपास महाविद्यालयाची संख्या झाली आणि संख्या वाढलेली आहे. उच्च शिक्षणाचं प्रमाण पंधरा टक्क्यापासून पस्तीस टक्क्यापर्यंत हळूहळू दिवसेंदिवस वाढत आहे. आजच्या या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली शिक्षण व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मितीच्या वेळेस संविधानाच्या कडनं जी अपेक्षा केली होती त्यामध्ये प्रामुख्यानं या संविधानाची चतुर्सूत्री म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, स्वातंत्र्य मिळालं, पण सामाजिक समता प्रस्थापित करण्याची जबाबदारी पर्यायानं शिक्षणाकडे होती. शिक्षणाकडे होती म्हणजे शिक्षणातनं जी निर्माण होणारी पिढी आहे, निर्माण होणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्याकडनं, समाजातल्या सुशिक्षित घटकाकडनं सामाजिक समता प्रस्थापित होईल या पद्धतीचं वर्तन, या पद्धतीचं काम व्हावं अशी अपेक्षा होती. दुर्दैवानं समतावादी शिक्षण व्यवस्था या देशामध्ये निर्माण झाली. विषमतावादी शिक्षण व्यवस्थेनं किंबहुना शिक्षण व्यवस्थाच या कालखंडामध्ये त्या विषमतावादी आहेत त्यांचाच एक प्रश्न आहे. समतावादी समान विचाराची इक्वॅलिटी निर्माण करणारी विद्यार्थी या व्यवस्थेतनं घडावा अशी अपेक्षा होती आणि त्यांनी जावं अशी अपेक्षा होती. परंतु शिक्षण व्यवस्थेमध्येच अनेक प्रकारच्या शाळा, अनेक प्रकारचं शिक्षण, अनेक प्रकारचे अभ्यासक्रम, अनुदानितला मध्यान्ह भोजन, विनाअनुदानितला नाही, विनाअनुदानितला फीस, अनुदानितला फीस नाही, इंटरनॅशनल स्कूलच्या पोरांना चांगल्या सुविधा, ग्रामीण भागातल्या आदिवासींच्या शाळेमधल्या सुविधा कमी, ग्रामीण भागाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमधल्या सुविधा कमी, संस्थांच्या शाळेच्यामध्ये हे विकेंद्रीकरण वेगवेगळ्या पद्धतीनं होत गेलं, अभ्यासक्रम वेगवेगळे होत गेले आणि दुर्दैवानं या सगळ्याच विद्यार्थ्यांना नीटच्या आणि सीईटीच्या नावाखाली एकाच इंचपट्टीनं मोजलं गेलं. सुविधा अपुऱ्या, कमी आणि जास्त, अभ्यासक्रम वेगवेगळे आणि ह्यांचा ह्यांची मोजमाप मात्र गुणवत्तेचं एकाच इंचपट्टीनं, जे नीट आणि सीईटीच्या नावाखाली समाजातला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला, मागासलेला, ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा विद्यार्थी या प्रवाहापासून दूर गेला. आणि म्हणून सामाजिक जी दरी निर्माण होते, विषमता निर्माण होते, ते खऱ्या अर्थानं येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षण व्यवस्थेनं, शिक्षणाच्या सगळ्याच माध्यमानं, शिक्षणाची जी काही केंद्र आहेत त्या सगळ्यांनी मिळून या समाजामध्ये सामाजिक समता निर्माण करण्यासाठी, इक्वॅलिटी आणण्यासाठी उच्च गुणवत्तेची, समान गुणवत्तेची, चांगल्या गुणवत्तेची आणि चांगल्या विचारावर समाज निर्मिती करणारे विद्यार्थी घडवणं खऱ्या अर्थानं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं काम आपण येणाऱ्या कालखंडामध्ये करणं तुमची आणि आमची जबाबदारी, एवढं मला वाटतं. धन्यवाद.